नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण सिंह या राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. परंतु मी आपणास कल्पना देऊ इच्छितो की प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास ढोबळमानाने लागू होईल. अर्थात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखाद्या शुभस्थानातून ग्रह जात असताना तिथंच जर एखादा पापग्रह असेल, सूर्यग्रह शुभस्थानातून भ्रमण करत असेल, परंतु त्याच राशीमध्ये जर त्याचा पापग्रह एखादा असेल, शनी, राहू, केतू, मंगळ, तर त्या सूर्याची शुभफळे तितकीशी मिळत नाही. अर्थात हे झालं गोचरचं, परंतु जन्मकुंडलीमधील ग्रहदशा, अंतर्दशा, त्याचे वैयक्तिक ग्रहयोग कसे आहेत यावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात भविष्य अवलंबून असते. त्यामुळे या राशी भविष्य आपणास ढोबळमानाने फलिते जाणवतील. अर्थात लग्न राशी वेगळी असेल, चंद्र राशी वेगळी असेल, त्याचाही परिणाम थोडासा होत असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास 100% लागू होणार नाही. अर्थात 40-50% हे राशी भविष्य आपणास लागू होईल. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया सिंह या राशीला सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. सिंह राशीचा राशीस्वामी सूर्यग्रह दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत सिंह राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे स्वराशीतील सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारे राहणार आहे. तसेच आरोग्याच्या दृष्टीने शुभ फले देणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात हे सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात वैवाहिक सौख्याच्या बाबतीत अशुभ फले निर्माण करणारे राहणार आहे. परंतु हे सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभ फले देणारे राहणार आहे. अर्थात राहूच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या व्यक्तींना या स्वराशीतील सूर्याची तितकीशी शुभ फले जाणवणार नाहीत. अर्थात थोड्याफार प्रमाणात वैवाहिक समस्या निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींसाठी राहील. तसेच हे सिंह राशीतील सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना संघर्षाने विजय निर्माण करणारे राहणार आहे, संघर्षाने यश निर्माण करणारे राहणार आहे. परंतु या अगोदरच्या सूर्याच्या भ्रमणापेक्षा हे सूर्याचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना नक्कीच लाभदायक राहणार आहे. अर्थात दिनांक 16 सप्टेंबर 2025 नंतर मात्र हा सूर्यग्रह सिंह राशीच्या व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये प्रवेश करेल, अर्थात धनस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा द्वितीय स्थानातील सूर्यग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत मोठे यश निर्माण करणारा राहणार आहे. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा अतिशय शुभ फले देणारा हा सूर्यग्रह सिंह राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा सूर्यग्रह सिंह राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. द्वितीय स्थानातील सूर्यग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना मोठे धनलाभ घडवून आणणारा राहणार आहे. तसेच कौटुंबिक सौख्य निर्माण करणारा हा सूर्यग्रह सिंह राशीच्या व्यक्तींसाठी द्वितीय स्थानातील राहणार आहे. अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तीचा द्वितीयेश व लाभेश बुधग्रह सुद्धा सिंह राशीच्या व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे द्वितीय स्थानातील सूर्याचे व बुधाचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तसेच सिंह राशीच्या व्यक्तींना सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तीसाठी द्वितीय स्थानातील राहणार आहे. अर्थात बुधाचे व सूर्याचे द्वितीय स्थानातील भ्रमण दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून सिंह राशी व्यक्तींना शेअर मार्केटमधून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतर हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग सुद्धा देणारा राहणार आहे. तसेच हा द्वितीयेश व लाभेश बुधग्रह द्वितीय स्थानातून भ्रमण करत असताना कुटुंबातील व्यक्तींचे चांगले सहकार्य निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी दिनांक 15 सप्टेंबर नंतर राहणार आहे. दिनांक 17 सप्टेंबर नंतर सूर्यग्रह सुद्धा द्वितीय स्थानात गेल्यानंतर हे बुधाचे व सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. घरामध्ये एखादे मांगलिक कार्य घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच द्वितीय स्थानातील सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना आपल्या कुटुंबामध्ये नवीन वस्तूच्या खरेदीसाठी सुद्धा शुभफले देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत कुटुंब स्थानातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे सुद्धा हे 13 सप्टेंबर 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना कौटुंबिक थोड्याफार प्रमाणात खटके निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण राहणार आहे. दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत हे मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारे राहणार आहे. कुटुंबातील व्यक्तींबरोबर थोडे मतभेद निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी द्वितीय स्थानातील दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. परंतु दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर हा मंगळ ग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा तृतीय स्थानातील मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींना पराक्रमाने मोठे यश निर्माण करणारा राहणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये मोठे यश निर्माण करणारा हा मंगळ ग्रह दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तृतीय स्थानातील मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींना छोट्या मोठ्या प्रवासातून मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. तसेच ज्या ज्या सिंह राशी व्यक्ती मार्केटिंग क्षेत्र तसेच दळणवळण क्षेत्र तसेच वार्ताहर, त्याचप्रमाणे ज्या ज्या सिंह राशीच्या व्यक्ती लेखन इत्यादी क्षेत्रात कार्य करत आहेत त्या व्यक्तींना सुद्धा हे सूर्याचे भ्रमण अत्यधिक शुभ फले देणारे राहणार आहे. पराक्रमाने मोठा भाग्योदय घडवून आणणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत शुक्र ग्रह 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत हे शुक्राचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना तीर्थयात्रेसाठी शुभफले देणारे राहणार आहे. तसेच हे 12व्या स्थानातील शुक्राचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे 14 सप्टेंबर 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना नोकरीमध्ये सुद्धा अर्थात नोकरीमधील त्रास दगदग कमी करणारे हे शुक्राचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. दिनांक 14 सप्टेंबर 2025 नंतर अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून हा शुक्रग्रह सिंह राशीमध्येच प्रवेश करेल. अर्थात हे राशीतील शुक्राचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना आपल्या सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना हे दशमेश शुक्राचे सिंह राशीतील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना व्यवसायातून मोठी आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे राहणार आहे. तसेच अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून हा शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींना ग्रह सौख्य, प्रॉपर्टी सौख्य चांगल्या प्रकारे देणारा राहणार आहे. हा शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींना वाहन सौख्य तसेच आर्थिक सौख्य सुद्धा चांगला देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच राहू ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा सप्तमस्थ राहू ग्रह सिंह राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात वैवाहिक समस्या निर्माण करत आहे. अर्थात वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणार आहे. परंतु या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर वैवाहिक सौख्य सुद्धा चांगल्या प्रकारे लाभेल. अर्थात विवाह योगासाठी सुद्धा दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर सिंह राशी व्यक्तींना शुभ फले देणारे हे सूर्याचे, बुधाचे व शुक्राचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करत आहे. हा लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना मित्रांचे सहकार्य चांगले देणारा राहणार आहे. संतती सौख्याच्या दृष्टीने आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी शुभ फले देत आहे. हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना आपल्या विवाह योगासाठी सुद्धा शुभ फले देत आहे. परंतु या महिन्यामध्ये पितृपक्ष असल्यामुळे विवाहाची बोलणी करण्यासाठी हा महिना तितकासा शुभ परिणाम देणारा नाही. परंतु पितृपक्षाव्यतिरिक्त काळामध्ये हा महिना सिंह राशी व्यक्तींना नक्कीच विवाहाची बोलणी करण्यासाठी, विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच शनिग्रह सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा अष्टम स्थानातील वक्री शनिग्रह सिंह राशी व्यक्तींना मोठ्या कामामध्ये थोड्या प्रमाणात अडचणी निर्माण करीत आहे. परंतु या महिन्यामध्ये दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर सिंह राशी व्यक्ती अर्थात या अडचणीवर नक्कीच मात करतील. अर्थात संघर्षाने नक्कीच या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना विजय मिळेल. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता सिंह राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंतचा कालावधी मध्यम शुभ फलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध अर्थात दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतरचा कालावधी सिंह राशी व्यक्तींसाठी अत्यधिक शुभ फले देणारा राहणार. या सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींनी दिनांक 8, 9, 10, दिनांक 17, 18 तसेच दिनांक 27, 28 सप्टेंबर 2025 या दिवशी सिंह राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी सिंह राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ फले देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.